नमस्कार बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये उन्हाळी कोथिंबीर करण्यासाठी आपल्याला लागवडीपासून तर एंडिंग पर्यंत, जमिनीची मशागत पासून तर फवारणीपर्यंत एकरी खर्च किती येणार आहे संपूर्ण डिटेल्स माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्हाईट बोर्डवरती दाखवणार आहे. प्रॅक्टिकली आपल्याला कोणत्या कामासाठी किती पैसे द्यावे लागतो त्याची संपूर्ण डिटेल्स माहिती मी तुम्हाला दाखवणार आहे. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा जर आला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पण शेअर करण्यात यावे. शेतकरी बंधूंनो, आता बरेच शेतकरी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोथिंबीर करायचं ठरवत असतात. पाणी नियोजन जर व्यवस्थित असेल तर बरेच शेतकरी हे नगदी पिकाकडे वळत असतात. तर नगदी पिकामध्ये पहिलं पीक आहे कोथिंबीर शेती. कोथिंबीर शेतीला उन्हाळ्यामध्ये मार्च, एप्रिल, मे आणि जून या दिवसामध्ये बरेचसे रेट असतात, बरेच शेतकरी कोथिंबीरकडे वळत असतात. परंतु नवीन शेतकऱ्यांना प्रॅक्टिकली माहिती नसतो की आपल्याला खर्च किती येणार आहे. तो सविस्तर माहिती या व्हिडिओमधून मी दाखवणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा प्रयत्न करा. शेतकरी बंधूंनो, जर आता बऱ्यापैकी बरेच शेतकऱ्यांचे ऊस निघालेले असतात, ऊसाचा खोडवा निघालेला असतो, गहू निघालेले असते, तूर पीक निघालेला असतो किंवा हरभरा पीक निघालेले असतात. तर त्याच्यानंतर आपल्याला काय करावं लागेल, त्याची मशागत करण्यासाठी किती खर्च येणार तो प्रॅक्टिकली मी दाखवणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, जर बऱ्यापैकी आपले संपूर्ण कामे वगैरे जर शेतीतले झाले असेल तर जमीन जर सुपीक म्हणजे असं समजा की जमिनीवरती आता कोणतंच पीक नाही, तशा जागी आपण कोथिंबीर करायचं ठरवत आहे. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात अगोदर आपल्याला त्या जमिनीसाठी आपण बरेचपैकी पणजी करत असतात, पलटी मारत असतो किंवा नांगरणी करत असतो किंवा बैलाच्या सहाय्याने उभी आणि आडवी पाळी टाकत असतो. तर त्याच्यासाठी आपल्याला खर्च जे येणार आहे, तर असं समजा शेतकरी बांधवांनो, मशागतसाठी आपल्याला खर्च येणार आहे शेतकरी बांधवांनो तो म्हणजे 1,500 रुपये. एक एकरसाठी 1,500 रुपये तो स्टार्टिंगचा खर्च आला. शेतकरी बांधवांनो, मग पेरणी करण्या अगोदर बरेच शेतकरी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला रोटर मारावा लागतो. तर रोटरचा खर्च येणार आहे शेतकरी बांधवांनो, एक एकर रोटर करण्यासाठी आपल्याला रोटरचा खर्च येणार आहे शेतकरी बांधवांनो 1,500 रुपये. शेतकरी बांधवांनो, काही भागामध्ये काही टप्प्यामध्ये खर्च हे 100 किंवा 200 रुपये मागे पुढे असू शकतो. एक लगभग अंदाज मी तुमच्याशी दाखवत आहे. शेतकरी बांधवांनो, रोटरसाठी 1,500 रुपये खर्च करण्यात येतो. हा पेरणीसाठी ज्यावेळेस आपण जमीन वगैरे संपूर्ण तयार झाल्यानंतर पेरणीसाठी पेरणी यंत्र असेल किंवा बैलचलित यंत्र असेल तर त्याच्यासाठी आपल्याला एक एकरसाठी पेरणीसाठी खर्च येणार आहे शेतकरी बांधवांनो तो म्हणजे 1,500 रुपये ट्रॅक्टर पेरणीसाठी. शेतकरी बांधवांनो, आता हे पेरणीपर्यंत झालं. एक एकर कोथिंबीर करण्यासाठी बरेच शेतकरी हे मार्च, एप्रिल, मे 40 ते 45 किलोपर्यंत बियाणं वापर करत असतात. आता सध्याला फेब्रुवारी एंडिंग चालू आहे, मार्चमध्ये बरेच शेतकरी कोथिंबीर लागवड करत असतात. तर एकरी 35 पासून तर 40 किलोपर्यंत बियाणे एकरी वापर करत असतात. तर सहजासहजी आपण जर 35 किलो जर एकरी बियाणे जर धरलं, हा शेतकरी बंधूंनो, बियाण्याबद्दल अजून एक डाऊट आहे. बरेच शेतकऱ्याकडे 90 रुपये किलो पासून तर 350 रुपये किलोपर्यंत मार्केटमध्ये बियाणं आहे. तर एक असं समजा सहजासहजी आपण भारी क्वालिटीचं धरलं तर 200 रुपये किलो, तर बियाणं जे आहे शेतकरी बंधूंनो 35 किलो बियाण्याला 200 रुपये किलोनुसार जर विचार जर केला आपण तर बियाण्यासाठी 7,000 रुपये खर्च येणार आहे.
35 किलो बियाणे घेतल्यानंतर बियाण्यासाठी 7,000 रुपये खर्च आला. हा शेतकरी बांधवांनो, बियाणे झाल्यानंतर आलं तुमचं खत. 1 एकर कोथिंबीर करण्यासाठी आपल्याला 2 पोती घेत असतो. त्याच्यामध्ये बरेच शेतकरी 1840 घेत असतात, 24-24-0 घेत असतात, क्रोम घेत असतात, एखादी सल्फर, एखादी मायक्रोन्यूट्रन्स. आता बरेच शेतकरी मॅग्नेशियम सल्फेट पण वापर करत आहेत. तर त्याचा खर्च जर धरला आपण शेतकरी बांधवांनो, खतासाठी खर्च येणार टोटल खर्च 3,000 रुपये. 3,000 रुपये खतासाठी खर्च येणार आहे, जे मी उन्हाळ्यासाठी सांगतो मी शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो नक्कीच व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे. खत नियोजन झाल्यानंतर आपल्याला बीज प्रक्रियेसाठी कमीत कमी खर्च किती येणार आहे, तर शेतकरी बांधवांनो बीज प्रक्रियेसाठी 1 एकर कोथिंबीरसाठी म्हणजे 35 किलो बियाण्यासाठी आपल्याला तर भारीतलं भारी जर औषध जर घेतलं आपण तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मर लागू नये, कीड लागू नये किंवा फंगस लागू नये, असे बरेचसे प्रकार उन्हाळ्याच्या दिवसामध्ये होत असतात. उन्हाळी कोथिंबीर जर करत असाल तर आपण नक्कीच बीज प्रक्रिया करणे आवश्यक आहे. तर बीज प्रक्रियेसाठी कमीत कमी शेतकरी बांधवांनो 700 रुपयेपर्यंत एकरी खर्च जात असतो. शेतकरी बांधवांनो बीज प्रक्रिया झाल्यानंतर फवारणीसाठी आपल्याला पहिली, शेतकरी बांधवांनो फवारणी करण्या अगोदर आपण खुरपणी, निंदणी किंवा तणनाशक म्हणत असतो. तणनाशक फवारणी करावी का नाही? शेतकरी बांधवांनो तणनाशक सहजासहजी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वापर करत जाऊ नका. तणनाशकाचे बरेचसे साईड इफेक्ट आपल्या कोथिंबीर पिकामध्ये जाणवत असतात, म्हणून सहजासहजी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तणनाशकाचा वापर टाळण्यात यावे. जर मजुरासाठी जर खर्च जर करायचा असेल तर करू शकतात, म्हणजे तो म्हणजे खुरपणी किंवा निंदणी. तर खुरपणी आणि निंदणीसाठी शेतकरी बांधवांनो म्हणजे एकच खुरपणीसाठी 1 एकरसाठी कोथिंबीरसाठी आपल्याला 3,000 रुपये खर्च येत असतो. बरेच शेतकरी 2 वेळेस खुरपणी करत असतात. तर असं समजा शेतकरी बांधवांनो 2 वेळेस जर कोथिंबीर जर केलं आपण खुरपणी तर दोन्हीचा खर्च मिळून हे 6,000 रुपये होऊ शकतो, परंतु आपण एकच खर्च धरला त्याच्यामध्ये 3,000 रुपये. तर एक वेळेसच आपण खुरपणी केली. शेतकरी बांधवांनो आता आलं पहिली फवारणी, दुसरी फवारणी, तिसरी फवारणी. तर तिन्ही फवारणीमध्ये बुरशीनाशक आलं, कीटकनाशक आलं, एखादी टॉनिक आलं, एखादी सिलिकॉन बेस कंटेंट आलं. बरेच शेतकरी काही ना काही PGR वगैरे जे किंवा हार्मोन्स वगैरे काही ना काही टाकत असतात. तर टोटल उन्हाळीसाठी 3 फवारणीसाठी कमीत कमी खर्च येणार आहे शेतकरी बांधवांनो एकरी. असा जर एक शेतकरी बांधवांनो भारीतलं भारी औषध किंवा स्वस्तातलं स्वस्त जर औषध घेतलं आपण तर कमीत कमी 4,000 रुपये फवारणीसाठी खर्च येणार आहे. हा शेतकरी बांधवांनो आता राहिला विषय असं की खुरपणी झाल्यानंतर किंवा आपलं बीज प्रक्रिया झाल्यानंतर किंवा बियाणे घेतल्यानंतर सगळ्यात आणि अतिशय महत्त्वाचं आहे की बरेच शेतकरी हे भांबावून जात असतात की 1 एकर कोथिंबीरमध्ये एवढा खर्च करून आपल्याला खरंच बेनिफिट होतो का? शेतकरी बांधवांनो बेनिफिट होतो, परंतु अतिशय महत्त्वाचं आहे उन्हाळी कोथिंबीर जर करत असाल तर रेन पाईप किंवा मिनी स्प्रिंकलर किंवा ड्रीप या तिन्हीपैकी एक ना एक वस्तू तुमच्याशी घ्यावं लागेल, तेव्हाच कोथिंबीर तुमची चांगली आणि फायदेशीर होऊ शकते आणि क्वालिटी माल मिळू शकतो.
तर असं समजा की शेतकरी बांधवांनो, रेन पाईपचा खर्च नवीन शेतकरी जर असाल तर त्यांच्यासाठी रेन पाईप घ्यावं लागेल. 1 एकरसाठी रेन पाईपचा खर्च जर विचार केला, ऑर्डिनरी कंपनीपासून तर भारीतली भारी जर कंपनीचा जर विचार जर केला किंवा परत परत जर आपण कोथिंबीर शेती उन्हाळ्यामध्ये 2 वेळेस 3 वेळेस जर करणार असाल तर भारीतलं भारी जर आपण रेन पाईप जर घेतला तर असं समजा की शेतकरी बांधवांनो, रेन पाईपचा खर्च जे येणार आहे ते 7,000 रुपयेपर्यंत रेन पाईपचा एकरी खर्च जात असतो. 7,000 रुपयेपासून तर 8,000 रुपयेपर्यंत. फक्त मी रेन पाईपचे बंडल बद्दल सांगितलं, त्याचे नोझल्स असतील, त्याचे पॉइंट्स असतील, त्याचे हुक्स असतील, ते काही मी याच्यामध्ये धरलं नाही, फक्त रेन पाईपचाच विचार केला. तर शेतकरी बांधवांनो, आता बघू शकता टोटल खर्च जे आहे याच्या व्यतिरिक्त आपल्याला दुसरं काही करायची गरज नाही. आणि याच्या जर कोथिंबीर जर करायचं असेल तर एवढा खर्च आपल्याला करावाच लागतो, तेव्हाच कोथिंबीर हे आपली फायदेशीर येते आणि आपल्याला जास्तीत जास्त डिमांड मिळतो आणि क्वालिटी बाज मिळते. तर बघा शेतकरी बांधवांनो, आता विचार जर केला आपण टोटल खर्च किती येणार आहे, 1,500 रुपये मशागतसाठी, रोटरसाठी 1,500 रुपये, पेरणीकरिता 1,500 रुपये, बियाण्यासाठी 7,000 रुपये, खत नियोजनासाठी 3,000 रुपये, बीज प्रक्रिया 700 रुपये, खुरपणीसाठी फक्त आपण 6,000 धरलं नाही, फक्त एक वेळेसची खुरपणीसाठी धरले फक्त ते 3,000 रुपये, फवारणीसाठी 4,000 रुपये आणि रेन पाईपचा खर्च 7,000 रुपये. म्हणजे असं समजा शेतकरी बांधवांनो, टोटल खर्च जे आहे ते आपलं 29,200 रुपये टोटल खर्च कोथिंबीर पिकासाठी 1 एकर कोथिंबीर करण्यासाठी एवढा खर्च येत असतो. एवढा खर्च करून आपल्याला कुठेतरी कोथिंबीर शेती यशस्वीरित्या करता येते. एवढा खर्च आजच्या कंडिशनला करणे गरजेचंच आहे. उन्हाळी कोथिंबीर जर करत असाल तर एवढा खर्च करून आपल्याला खरंच फायदा होऊ शकतो का? शेतकरी बांधवांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एक विचार जर केला, मार्केटचं सहजासहजी गणित कुणाला सांगताच येत नाही, एक अंदाज जर घेतला तर गेल्या वर्षीचा जर अंदाज जर घेतला तर मार्च, एप्रिल, मे, जून या 3-4 महिन्यामध्ये 300 रुपये पासून 300 रुपये प्रति कॅरेट पासून तर 900 950 रुपये प्रति कॅरेट पर्यंत विक्री झाली होती. एक कॅरेट 12 किलोचा असतो किंवा 10 किलोचा असतो. बरेच शेतकरी, बरेच व्यापारी 10 किलो पासून 12 किलो पर्यंत कॅरेट भरणी करत असतात, भरती करत असतात. एका कॅरेटमध्ये 32 पेंडी 32 नग भरत असतात. पेंडीची जाडी असं समजा की आपल्या हाताच्या मुठ्ठीमध्ये बसावी अशी त्यांनी पेंडी बांधत असतात. तर शेतकरी बांधवांनो, 1 एकरमध्ये समजा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये 250 कॅरेट बी निघाले आणि एक कॅरेट प्रति कॅरेट 300 रुपये किलोने जर विक्री केलं तर 250 कॅरेट गुणिले एका कॅरेटची विक्री 300 रुपये, तरी पण शेतकरी बांधवांनो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये 40 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला 75,000 रुपये होण्याचे भरपूर सारे चान्सेस आहेत. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये 300 रुपये प्रति कॅरेटच्या खाली रेट येत नाहीत. आता मागच्या 2-3 दिवसाचा जर विचार जर केला, ज्या शेतकऱ्यांचं माल क्वालिटी बाज होतं त्या शेतकऱ्यांना बरेच ठिकाणी 300-350 रुपये पण प्रति कॅरेट विक्री करण्यात आलेली आहे. म्हणजे फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये अजून टेम्परेचर वाढायचं आहे शेतकरी बांधवांनो, तर 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये प्रति कॅरेट जाण्याचे चान्सेस असतात. शेतकरी बांधवांनो, फक्त आपल्या हातामध्ये एवढंच आहे, जिथं आपले 250 कॅरेट निघणार आहे ते आपण 300 कॅरेट, 350 कॅरेट, 400 कॅरेट कसं काढायचं त्याच्यावरती जर नियोजन जर केलं आपण तर आपल्याला नक्कीच कोथिंबीर शेतीमधून फायदा होतो आणि जास्तीत जास्त पैसे पण मिळण्याचे चान्सेस असतात. शेतकरी बांधवांनो, आपल्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर पण करत चला. नवीन शेतकऱ्यांना जर कोथिंबीर शेती जर करायची असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आणि मदतशीर होऊ शकेल, म्हणून नक्कीच फॉरवर्ड करत चला. आपल्यासारखी माहिती त्यांना पण मिळू शकते. शेतकरी बांधवांनो, आपले काय अजून अडचणी असतील तर कमेंटमध्ये नक्कीच प्रतिक्रिया देत चला, आम्ही तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करूयात. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.